नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, आजची जी काही माहिती असणार आहे ती शेतकरी बांधवांसाठी आनंदाची असणार आहे, कारण की सोयाबीन कापूस अनुदानची जी काही प्रसिद्ध यादी आहे, लाभार्थी यादी आहे, ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आज आपण दोन हजार चोवीस मध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जे काही अर्थसहाय्य दिले जाणार होतं त्याची आता लादा लाभार्थी यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांचं नाव आलं आहे, म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदान भेटणार आहे, अर्थसहाय्य भेटणार आहे, त्याची संपूर्ण ए टू झेड डिटेल आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ऑनलाईन पद्धतीने तुमचं नाव या यादीमध्ये आलं आहे का नाही ते कशा प्रकारे चेक करायचं त्याचे महत्त्वपूर्ण बाय स्टेप बाय स्टेप माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर ही संपूर्ण माहिती ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायची त्याची माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अपडेट चेक करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं आहे, महा I T dot G O V dot in. तर अशा प्रकारे वेबसाईट असणार. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे पाहू शकता, तांत्रिक कृषी विभाग महाराष्ट्र शासन सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा ऑफिशियल माहिती. इथे आल्यानंतर सिम्पली तुम्हाला फक्त फार्मर सर्च यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा शेतकरी बांधवाचा आधार क्रमांक तुम्हाला ते एंटर करायचा आहे आणि get Aadhaar O T P verification यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर get O T P for Aadhaar verification यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, परंतु आता सध्या वेबसाईट डाऊन असल्यामुळं आधार कार्ड जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याला ओ टी पी जात नाही. आता आधार कार्डची साईट ही डाऊन आहे सध्या, तुम्हाला यासाठी थोड्या वेळानं ट्राय करायचं आहे. जेव्हा केव्हा आधार कार्डची साईट चालू होईल तेव्हा तुम्हाला इथे send O T P successful अशा प्रकारे दाखवलं जाईल. आता तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी एंटर करून तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर नंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा, तालुका, गावाचं नाव आणि ही संपूर्ण डिटेल सर सिलेक्ट केली की लगेच तुमच्या गावामधील जे काही खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल अशा लाभार्थ्यांची लिस्ट तुम्हाला तिथे दाखवली जाईल. तिथून तुम्ही ती लिस्ट ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा अर्थसहाय्य ज्या शेतकऱ्यांना भेटणार आहे त्या शेतकऱ्यांची यादी तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. यादी डाउनलोड करत असताना जर कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.